MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आमदार साहेब, आम्हाला खेळायला मैदान द्या ना. 11 स्टार क्रीडा संघ मारेगाव खेळाडूंची मागणी. मारेगाव तालुका आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखले जाते. तालुक्यात 108 गाव येत असून खेळाडूंना खेळण्यासाठी कुठलीही नियोजित ग्राउंड उपलब्ध नसल्यामुळे खेळाडू खेळापासून वंचित राहून खेळापासून दूर होत आहेत. तालुक्यातील अनेक संघटनांनी, खेळाडूंनी मारेगाव तालुक्यात तालुका क्रीडा संकुलन व्हावे यासाठी अनेक निवेदने देण्यात आली होती. या निवेदनामुळे प्रशासनाला जाग येत 3 वर्षांपूर्वी माननीय आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी तालुका क्रीडा संकुलनाची जागा निश्चित करण्यात आली. पण 3 वर्षाचा काळ लोटून सुद्धा क्रीडा संकुलनासाठी कोणती अडचण येत आहे की यासाठी राजकारण करीत आहे, असा सवाल खेळाडू क्रीडाप्रेमीकडून केला जात आहे. तालुक्यात उत्कृष्ट असे खेळाडू आहेत. अनेक खेळ खेळले जाते. प्रामुख्याने क्रिकेट, कबड्डी, फुटबॉल, खो खो खेळले जातात. मारेगावमध्ये अनेक क्रीडा मंडळ आहेत, परंतु खेळाडूंना खेळासाठी ग्राउंड उपलब्ध नसल्याने त्याचा खेळ हद्दपार केला जात आहे, असा प्रश्न खेळाडूकडून केला जात आहे. याला जबाबदार कोण? केव्हा होणार तालुका क्रीडा संकुलन? नाहीतर त्या जागेवर सध्या तरी खेळ खेळायसाठी ग्राउंड तरी बनवून द्या ना, अशी प्रामुख्याने मागणी 11 स्टार क्रीडा संघाच्या खेळाडूंनी केली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.